जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेत जोडे मारून हिंदू राष्ट्र सेनेने केला निषेध. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडल्याचा निषेध गुरुवारी तीस मे रोजी दुपारी पाच वाजता दिल्ली गेट येथे करण्यात आला. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेत जोडे मारून ती पायदळी तुडवून नंतर तिचे दहन करून या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी जितेंद्र आव्हाड मुर्दाबादच्या घोषणा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दिला. जितेंद्र आव्हाडांना तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावर कायमस्वरूपी भाषणाची बंदी आणावी अशी मागणीही यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे अध्यक्ष निलेश धंगेकर यांनी केली.
परवा दिवशी स्टंटबाजी करण्याच्या नादामध्ये मुंब्रेच्या एका कुत्र्याने स्टंटबाजी करता करता सर्व भारताची अस्मिता असलेले आपले बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर हे त्यांनी फाडायचं कृत्य केलेलं आहे. हा कुत्रा दरवेळेस जाणून बुजून महापुरुषांची बदनामी करणं, महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणं हा ह्याचा धंदा आहे. समाजामध्ये तेढ पसरवणं आणि महापुरुषांबद्दल अपशब्द बोलून आम्ही सगळं भीम सैनिकांची, सर्व शिवभक्तांची, सर्व भारतीयांची ह्यांनी भावना दुखवण्याचं काम या कुत्र्यांनी केलेलं आहे. दरवेळेस हा कुत्रा जर का असाच बेताल वक्तव्य करत राहिला तर बेताल कामं करत राहिला, बेताल वक्तव्य करत राहिला तर ह्या भारत देशामध्ये फूट पडल्याशिवाय राहणार नाही. तरी माझी गृहमंत्री फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना अशी विनंती आहे की ह्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून ह्यांनी जरी माफी मागितली असेल तरी स्टंटबाजी करून भावना दुखवून नंतर कुणीही हे कृत्य करता कामा नये. ह्याच्यामुळं अशी लोकांना गैरका सोय करायची, गैरकामं करायची सवय लागणार आहे. तर ह्याच्यावर कठोरात कठोर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे. आणि सर्व भारतीयांचे जे भावना दुखवले, सर्व भीमसैनिकांच्या, सर्व बाबासाहेबांना चाहत्या वर्गाच्या जे भावना दुखवल्या आहेत तरी त्याचा सर्व भीमसैनिकांच्या वतीने मी विनंती करतोय की ह्याच्यावर गुन्हा दाखल करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे. हिंदू राष्ट्र सेना नगर शहराच्या वतीने या कुत्र्याचा पुतळा जाळून निषेध केलेला आहे आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनेच मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना आम्ही अशी मागणी करणार आहे की याला लवकरात लवकर ह्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.